नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. पाहूयात आत्ताची सर्वात मोठी बातमी.
पश्चिम महाराष्ट्रातील महत्त्वाची बाजारपेठ म्हणून ओळख असलेल्या कराड शेती उत्पन्न बाजार समितीच्या नवीन सभापती निवडीबाबत सध्या जोरदार चर्चा असून कराड तालुक्यातील कापिलगावचे नितीन ढापरे यांचे नाव सभापती पदासाठी आघाडीवर आहे. कराड शेती उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रकाश पाटील यांनी काही दिवसापूर्वी आपल्या पदाचा राजीनामा उपनिबंधक कार्यालय यांच्याकडे सुपूर्द केला होता. आता आठ ऑक्टोबर रोजी नवीन सभापती पदाची प्रक्रिया पार पडणार आहे. ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांच्या नेतृत्वाखाली कराड शेती उत्पन्न बाजार समितीने अत्यंत चांगले काम केले आहे. ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांनी नुकताच केलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील प्रवेश व आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात सभापतीपद मागासवर्गीय समाजाला प्रतिनिधित्व देऊन नितीन ढापरे यांना संधी दिल्यास याचा फायदा आगामी निवडणुकांमध्ये होऊ शकतो. कराड शेती उत्पन्न बाजार समितीची स्थापना चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे चव्वेचाळीस साली झाली. कराड शेती बाजार समितीत ग्रामपंचायत मतदारसंघामध्ये अंदाजे एक हजार नऊशे मतदारसंख्या असून सोसायटी मतदारसंघात अंदाजे एक हजार आठशे तर व्यापारी चारशे पन्नास, हमाल मापाडीमधून सोळा मतदार असे सुमारे साडेचार हजार मतदार आहेत. एक मे दोन हजार तेवीस रोजी निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. यामध्ये ॲडव्होकेट उदयसिंह पाटील, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, आमदार मनोज घोरपडे, धैर्यशील कदम, रामकृष्ण वेताळ, अविनाश दादा मोहिते यांच्या नेतृत्वाखालील स्वर्गीय विलासकाका उंडाळकर रयत पॅनलने अठरापैकी बारा जागांवर विजय मिळविला. तर माजी मंत्री बाळासाहेब पाटील व आमदार अतुल भोसले यांच्या नेतृत्वाखाली सहकार पॅनलचे सहा उमेदवार निवडून आले. अटीतटीच्या निवडणूक मतमोजणीमध्ये ग्रामपंचायत मतदारसंघातून ज्या पॅनलचे उमेदवार निवडून येतील त्याच पॅनलची सत्ता बाजार समितीवर राहणार होती. यात स्वर्गीय विलासकाका उंढाळकर रयत पॅनलने बाजी मारली. सत्ता स्थापनेनंतर प्रत्येक वर्षी सभापती व उपसभापती निवडी घेऊन निवडून आलेल्या प्रत्येक उमेदवाराला संधी देण्याचा निर्णय स्वर्गीय विलासकाका उंढाळकर रयत पॅनलच्या पदाधिकाऱ्यांनी घेतला. त्यानुसार प्रथम वर्षी कराड उत्तर येथील सोसायटी मतदारसंघाचे प्रतिनिधी विजयकुमार कदम यांना सभापती तर कराड दक्षिणमधील ग्रामपंचायत विभागाचे प्रतिनिधी संभाजी चव्हाण यांना उपसभापती म्हणून निवडण्यात आले. त्यांच्या एक वर्षाच्या काळानंतर पाटण विधानसभा मतदारसंघात समावेश असणाऱ्या सुपणे गावचे प्रकाश पाटील यांना सभापतीपदी तर कराड उत्तरमधील कोरेगाव गावचे संभाजी काकडे यांना उपसभापती म्हणून निवडण्यात आले. आता सभापती प्रकाश पाटील यांचा कार्यकाळ पूर्ण झाला असून त्यांनी आपला राजीनामा सादर केला आहे. त्यामुळे आठ ऑक्टोबर रोजी सभापतीपदाची निवड होत असून आता कराड दक्षिणमधील ग्रामपंचायत मतदारसंघाचे प्रतिनिधी नितीन ढापरे व सतीश इंगवले यांच्या नावाची चर्चा आहे.
नितीन ढापरे हे मागासवर्गीय प्रवर्गातून असून आत्तापर्यंतच्या बाजार समिती इतिहासात सभापतीपदी मागासवर्गीय प्रवर्गातील व्यक्ती सभापती होण्याची ही पहिलीच वेळ होऊ शकते. शिवाय आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका डोळ्यासमोर ठेवून नितीन ढापरे यांचे पत्रकारिता क्षेत्रातील निष्कलंक काम, विविध सामाजिक आणि राजकीय कामाची पोहोच म्हणून संधी मिळू शकते. तसेच सतीश इंगवले यांचे सुद्धा सरपंच परिषदेच्या माध्यमातून मतदारसंघात प्रभावी काम आहे, त्यामुळे त्यांच्याही कामाची दखल घेऊन त्यांनाही संधी मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु मागच्याच वर्षी कराड उत्तरला सभापती पद देण्यात आल्यामुळे कदाचित कराड दक्षिणचा विचार करून नितीन ढापरे यांना संधी देण्याचा प्रयत्न वरिष्ठांकडून होण्याची शक्यता आहे. माजी मंत्री स्वर्गीय विलास काका पाटील उंडाळकर नेहमीच सर्व समाजातील घटकांना प्रतिनिधित्व देण्याचे काम केले. त्यातच स्वर्गीय काका व ढापरे कुटुंबियांचे असलेले अनेक वर्षापासूनचे स्नेहाचे संबंध यामुळे ॲडव्होकेट उदयसिंग पाटील नितीन ढापरे यांना सभापती पदाची संधी देण्याची शक्यता आहे. याचा फायदा नुकत्याच येणाऱ्या कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकावर होण्याची अधिक शक्यता आहे. सहकार कायद्यानुसार यामध्ये फक्त सोसायटी व ग्रामपंचायत मतदारसंघातील उमेदवारांनाच सभापती, उपसभापतीपदी विराजमान होता येते. व्यापारी, हमाल मापाडी या मतदारसंघातील उमेदवारांना पद स्वीकारता येत नाही. त्यामुळे रयत पॅनलचे बारापैकी दोन व्यापारी, एक हमाल मापाडी प्रतिनिधी वगळता नऊ संचालकांपैकी प्रत्येकाला सभापती किंवा उपसभापती होण्याची संधी आहे. त्यातील दोन सभापती व दोन उपसभापती पदे पूर्ण झाल्याने आता उर्वरित पाच संचालकांमधून म्हणजे नितीन ढापरे, सतीश इंगवले, सर्जेराव गुरव, इंदिरा जाधव, राजेंद्र चव्हाण एकाची वर्णी लागू शकते. यातील इंदिरा जाधव ह्या अत्यंत वयस्कर तसेच सर्जेराव गुरव हे देखील सत्तर वर्षापुढील असल्याने नितीन ढापरे, सतीश इंगवले आणि राजेंद्र चव्हाण यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. त्यातील सतीश इंगवले व राजेंद्र चव्हाण हे कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील उमेदवार व यापूर्वी कराड उत्तरला संधी मिळाल्यामुळे सध्यातरी कराड दक्षिणमधून प्रबळ म्हणून नितीन ढापरे यांचे नाव आघाडीवर आहे.